हाय, आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग आपला असं साधा सिंपल असणार आहे. म्हणजे संध्याकाळ झाली आणि आत्ता आम्ही सर्व चाललो आहे मंदिरात. इथे मंदिर आहे जवळच, तिथे चाललो आहे इकडे. आणि असं आज आमच्या काकाचा बड्डे पण आहे आणि बड्डे आपण सेलिब्रेशन करू. आणि आपल्या चॅनलचे शंभर सबस्क्रायबर्स पण कंप्लीट झालेत, त्याचं पण काहीतरी थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन करू. आता आपण सर्व जाऊया मंदिरामध्ये, तुम्ही पण आमच्यासोबत चला. चला,
Wow, very dangerous!
आज आम्ही चालत चाललोय. मंदिर पण जवळ आहे आणि रस्ता तुम्ही बघू शकता खराब आहे खूप, म्हणून आम्ही चालतच चाललोय. आम्ही सर्व चालत चाललोय. गाईस, रस्ता रस्ता खूप खराब आहे, हा बघा कसा. त्यामुळे आज आम्ही चालत चाललोय मंदिरामध्ये दर्शन घेण्या घ्या आया.
क्या गुंडा बनेगा रे तू?
गाईस, आमच्याकडची खाडी, खाडी सगळ्यांकडे असते माहिती आहे मला,
जा पूछ क्या.
पण मी आमच्याकडची दाखवते. ही बघा. हा, आम मी लहान असताना इकडे यायची मच्छी पकडायला बॉटलमध्ये, खूप मज्जा यायची. आणि आता सध्या कोण नाही येत इकडे. इकडे यायची सर्व आता मोबाईलमध्ये, कोण नाही तिकडे जास्त.
सगळे आता मोबाईल मध्ये.
आम्ही चाललोय, आम्ही पण नाहीत, आम्ही आजच चाललोय मंदिरामध्ये. कसा पण करते कसा. काहीच पाऊस आला आता, आता आम्ही भिजणार, कारण की त्या आसपास काहीच नाही मिळत थांबायला, त्यामुळे थोडा वेळ स्टॉप करते. आणि पाऊस कमी झाल्यावर थोडासा, म्हणजे पाऊस गेल्यावर मी परत एकदा ओके, चला चला.
हाँ भाई, कैसी लगी आगे स्वाद?
A few moments later.
गाईज, खूप धावत आलो आम्ही आणि खूप पाऊस आलाय, पूर्ण भिजली मी. नेहमी असंच होते गाईज, तिकडे या मंदिराच्या दोन मिनिटाच्या रस्त्यावर आले ना की जोरात पाऊस येतो. लास्ट टाइम पण असं झालेलं.
नहीं, मैं नहीं मानता.
आणि हा घर आहे कोणाचा खूप जुना हा मंदिर. इथे आवळ्याचा झाड आहे आणि हे दोघं महाशय ट्राय करतात पण एक पण आवळा पडत नाही.
परत पाडू, आता पाऊस आलाय.
जलवा है हमारा.
पाऊस थांबला. Guys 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 sorry guys guys guys. आमच्या काकाला भूत चढलाय, आवळे खायचेच आहेत त्याला. म्हणजे आता आम्ही आलो, आता आम्ही घरी चाललोय. रात्र म्हणजे संध्याकाळ झाले आणि आता आम्ही पोहोचू घरी आणि तुम्हाला घर दाखवते मी.
आपण भेटूया बर्थडे सेलिब्रेशन करताना, तोपर्यंत थांबा, बाय बाय.
One hour later.
Guys, आता संध्याकाळ नाही, रात्र झाले, रात्र.
अरे कहना क्या चाहते हो?
आणि आणि आता थोड्या वेळात एक केक कट केलाय, म्हणजे त्याचे फ्रेंड्स आलेले काकाचे, पण मी आमच्या घरी होती. आता थोड्या वेळात आपण आपला सेलिब्रेशन करू आणि त्याच्यासाठी आम्ही एक सरप्राईज केलाय, म्हणजे आम्ही आम्हीच केलाय लहान मुलांनी. वर वर रूममध्ये थोडंसं असं बलूनने थोडासा डेकोरेशन केलं. आम्हाला येईल तसं, एवढा काय खास नाही केला, पण का असंच केलं आहे आम्ही, आम्हाला जमेल तसं. आणि ते काकाला माहिती नाही आम्ही काहीतरी वर केलं आहे, तर बघू त्याला जेव्हा माहिती पडेल तेव्हा त्याची रिॲक्शन बघू. आता सध्या तो कुठेतरी बाहेर गेला आहे आणि तो आल्यावर मग आपण केक कट करू आणि मग बघू. गाईज, आत्ता काकाला माहिती नाही आम्ही केक आणला त्याच्यासाठी, कारण की त्याच्या फ्रेंड्सने त्याच्यासाठी केक आणलेला, तो त्यांनी कट करून झाला आणि तो गेलेला बाहेर. आता थोड्या वेळात येईल, त्याला कॉल केलेला तर थोड्या वेळात येईल तो. त्यामुळे आता दहा पंधरा मिनटं राहिले, ती त्यामध्ये आम्ही केक वगैरे असं हॉलमध्ये नेऊन टेबलावर ठेवतो.
गाईज, आमचा काका आला.
Happy birthday.
धन्यवाद.
A few moments later.
Guys, sorry, आम्ही तुम्हाला सरप्राईज रिॲक्शन दाखवू नाही शकलो, कारण आमची व्हिडिओ ऑफ होती.
या फटाफट या.
इकडं गाईज मी डेकोरेशन केलं इकडं एवढा भारी
मग सगळं पोराई फोडून टाकला.
याई बसवला.
खाओ माँ कसम.
हाय, आताच आमचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल, कारण की मी वर फुल फुग्यांचं डेकोरेशन केलेला आणि मस्तपैकी सजवलेलं. पण जेव्हा बड्डे बॉय काका माझा तो आला आणि वर गेला तेव्हा मला कोणीच नाही सांगितलं, म्हणून मी व्हिडिओच नाही केली. आणि जर सांगितलं असतं तर मी व्हिडिओ केली असते आणि तुम्हाला दाखवलं असतं जर रिॲक्शन, पण कोणीच नाही सांगितलं. त्यामुळे मी वर जायच्या आधी सर्व सर्व फुगं सर्व फुगे सर्वांनी फोडले होते, त्यामुळे काय इतकी इतकं मी दाखवू नाही शकले तुम्हाला रिॲक्शन. त्यामुळे आता इथे मी ब्लॉग एंड करते आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तो ब्लॉग लवकरच येईल कसला तरी, आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आतापर्यंत बाय बाय. आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.